नमस्कार, महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट. तर सध्या तरी मुदत संपलेली आहे, 10 तारखेपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याकरता मुदत आहे, परंतु सध्या पोर्टलवरती गेलो असता नोंदणी देखील होत आहे, परंतु 10 तारखेनंतर आलेले अर्ज कन्फर्म होतीलच असे नाही, या संदर्भात आपण गॅरंटी देऊ शकत नाही आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच साधारणतः मागील वर्षामध्ये 9000 टॅब वितरण करण्यात आलं होतं, त्यामुळे जर तेवढी विद्यार्थी संख्या अद्याप जर प्राप्त झाली नसेल तर याकरता मुदतवाढ देखील येत्या दिवसांमध्ये होऊ शकते. आणि याच्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे, टॅब कधी मिळेल, यासारखे अनेक प्रश्न कॅन्डिडेट आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, यूट्यूब चॅनलवरती विचारत आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सगळ्यात प्रथम ज्यांची त्रुटी आहे अशी लिस्ट पोर्टलवरती प्रसिद्ध केली जाते आणि पहिली मेरिट लिस्ट अशा दोन याद्या एकत्रित प्रसिद्ध केल्या जातात आणि विद्यार्थ्यांना देखील संधी दिली जाते, ज्यांच्या डॉक्युमेंटमध्ये एरर आहे किंवा कुठलं कागदपत्र इनकम्प्लीट असेल तर त्यांना अपलोड करण्याची संधी दिली जाते. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत पहिली त्रुटी यादी आणि पहिली मेरिट लिस्ट याच महिन्यामध्ये येणे अपेक्षित आहे. या संदर्भात अधिकृत माहिती मिळताच आपल्या चॅनलवर अपडेट देता येईल. तर या संदर्भात कोणतीही कन्फर्म अशी डेट नाही आहे, कारण का हे सगळं काम पोर्टलमार्फत केलं जातं. तर महाज्योती पोर्टलमार्फत येणाऱ्या सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.